शालू.
सोमा, तू? सोमा, एवढे एवढे उशिरा? सोमा, तुला माहित आहे ना मला पोलिसांनी अटक केली होती म्हणून? किती दिवस झाले मी तुरुंगात आहे माहित आहे तुला? हा, आणि तुम्हाला आत्ता भेटायला आलाय? बरे तुला आठवण आली रे. कळलं नव्हतं का तुला? हं? खरंच कळलं नव्हतं का? मुद्दा म्हणून नाही ना आला मला भेटायला तू? हं? मला नाही बोलायचं तुझ्यासोबत. जा बरं तू इथून, जा इथून.
हे बघ, हे बघ शालू, ऐक तू. मी कामात अडकलो होतो आणि हे बघ, तुला सांगितलं, मी तुला वचन दिलंय ना, हं? मी तुझ्यासोबतच लग्न करणार आहे म्हणून वचन दिलंय ना मी. हां, आणि हे बघ, आईला तू पसंत नाही आहे माहिती आहे का? तिथं आहे ना, आपण दोघं जर इकडं तिकडे फिरायला गेलो तरी आई काय म्हणत होती माहिती आहे ना, की सोमा, शालिनीसोबत अजिबात बोलू नको, तिच्यापासून चार हात लांब राहा. आता मला सांगा, आपण दोघं जर लग्न करायचं तर कसं करायचं? मी माझ्या डोकं फुटायला लागलंय आणि आता तू इकडं तुला पोलिसांनी पकडलंय हे पण आईला कळालंय. कसं कसं शक्य आहे सांग ना? लग्न तर करायचं मला तुझ्यासोबत, पण आईला कसं पटवून देऊ? आई कसं एक्सेप्ट करेल सांग ना.
अरे सोमा, मग ठीक आहे ना. तारा मावशी बरोबर बोलते ते. तारा मावशी कसं काय लग्न झालेल्या बाईसोबत पोराचं लग्न लावून देणार आहे? ते पण एवढी कट्ट कारस्थान करणारी बाई, तिच्यासोबत आहे ना कसं पोराचं नाही. हे बघ, तू तुझ्या आईचं ऐक. हे बघ, खरं सांगते मी सोमा, माझा विषय सोडतो. आपलं प्रेम होतं हे सगळं विषय सोड. माझ्या नशिबात प्रेमच नाहीये, नवऱ्याचं प्रेम नाहीये हेच मी ठरवलंय बघ आता. आणि स्वतःला ना इथंच राहायचं असं ठरवलंय. तुझी आई आपल्याला कधीच पसंत नाही, म्हणजे मला पसंत नाही करणार आहे. माझं लग्न झालंय आणि शालिनी कशी हे सगळं तारा मावशीला माहीत आहे. त्याच्यामुळे हे बघ, तू भेटायला आला बरं झालं, म्हणजे मला तेवढंच बरं वाटलं. पण पुढं लग्न नाही होऊ शकत. आणि तुला माहित आहे का नाही लग्न होऊ शकत म्हणून?
कशामुळं?
हे बघ सोमा, मला तर आहे ना कुठल्या मुलावर विश्वास पण नाही, लग्न पण नाही करायचं, मी खरं सांगते. पण तुझा स्वभाव आवडला होता, तू पण आवडला होता, मी तुझ्या मनापासून प्रेम करत होते आणि करते. पण हे लग्न होणार नाहीये. तुला माहीत आहे, माझ्या आईने ना तिच्या मनात दुसराच मुलगा आहे आणि ती असं म्हणते की त्याच्यासोबतच लग्न करायचंय. संजना म्हणणार माहिती आहे ना तुला, ती पण आहे ना, ती पण इथंच आहे माझ्यासोबत. तिचा मित्र आहे बघ, संजय नाव आहे त्याचं, त्याच्यासोबत लग्न करायचं असं आईचं मत आहे. मला तर काहीच कळणार नाही. आणि आता मी आईच्या पुढे नाही जाऊ शकत आणि आईला पण हे सांगू शकत नाही की मी सोमावर प्रेम करते, तारा मावशीच्या मुलावर. मी कुणालाच नाही सांगू शकत, माहिती आहे का? कुणालाच नाही सांगू शकत, कारण माझ्या आईवाल्यांना पण पसंत नसणार आहे, तुझ्या आईला पण मी पसंत नाही आहे. त्यामुळे मी काहीच नाही करू शकत. आपलं लग्न नाही होऊ शकत सोमा, नाही होऊ शकत आहे, नाही होऊ शकत आहे.
काय काय बोलते तू? हा, हे बघ शालू, मी तुझ्या मनापासून प्रेम करतोय आणि तुझं लग्न झालेलं असेल तरी मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मी प्रेम करतोय तुझ्यावर, कळलं का? त्यामुळं मला काही प्रॉब्लेम नाही. आईला मी सांगेल समजून. मला माहिती आहे माझी आई पण मान्य करणार नाही आणि तुझ्या आई वडील पण मान्य नाहीत करणार, माहिती आहे मला.
पण आपल्याला ह्याच्यातून काहीतरी जावं लागेल, ह्या संकटातून आपल्याला पार करून जायचंय. हा, हे बघ, तुझ्या आयुष्यात किती काय काय झालंय, तुला किती अक्षरशः नवऱ्याचं प्रेम नाही भेटलं, तुझ्या नवऱ्याने दुसरी सवत आणली. हा, त्याच्यामुळे हे बघ, मला सगळं कळालंय. मला तुला सुखात ठेवायचंय, आनंदात ठेवायचंय, माहिती आहे का? हे तुझे दुःखाचे दिवस आहे ना सगळे विसर. तुला माहित आहे मला चांगला जॉब लागलाय आणि आपण लवकरच मोठा बंगला घेणार आहे, खूप मोठ्या बंगल्यात राहणार आहे शालू माझी. तू खरं सांगतोय, तू असं तू आहे ना, हे बघ, तू तुझ्या आईवडिलांचं ऐकू नको बरं, दुसऱ्या मुलासोबत नको लग्न करू. तो तुला पसंत नाही आहे ना, मग का करते लग्न तू? हा, हे बघ, तू माझ्यासोबतच लग्न करणार आहे. तुझं प्रेम आहे ना तर विश्वास ठेव, माझ्यावर विश्वास ठेव. हं? मी माझ्या आईला आहे ना, मी विश्वासच घेऊन व्यवस्थित सांगेल मी, तू टेन्शन घेऊ नको. आणि तसं पण आहे ना, हे बघ, तिथं राहायचं नाही आहे. हां, आपण जिकडं बंगला घेईल ना तिथं राहायचं आहे तुला. आणि फक्त आपण इकडं आईकडं आलो का नाही, हां, कधीतरी इकडं 4-5 दिवस येणार राहणार तेवढंच, जास्त राहायचं नाही आहे. तुझी जामीन आहे ना, जामीन व्हायचं मिळवायचं मी प्रयत्न करतोय. हं? तू टेन्शन घेऊ नको. त्याच्यामुळे मी तुला भेटायला येऊ नाही शकलो. मला कळालं तुला पोलिसांनी अटक केली म्हणून, पण तू टेन्शन घेऊ नको.
अरे सोमा, मला तुझी प्रॉपर्टी नाही पाहिजे, मला बंगला नाही पाहिजे, काय नाही पाहिजे. मला ना खरं प्रेम करणारा नवरा पाहिजे. पण तो माझा नवरा बघितला ना कसा निघला, माझ्या उरावर सवत घेऊन आला. आधीच लपडेबाज होता, लपडेबाज नवरा भेटला मला. बघितलं ना माझे काय हाल चालले ते. तू खूप प्रेम करतोय माझ्यावर, मला माहीत आहे रे, पण आपल्या घरातली, तुझ्या घरातली, माझ्या घरातली कुणीच मान्य करणार नाहीये. त्यामुळे ना त्यांच्या विरोधात जाऊन मला लग्न करायचं नाहीये. त्यांची सहमती असेल तरच मी लग्न करेल, नाही तर नाही करणार बघ. मी अजून सांगते तुला.
शालू, शालू, तू रडू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. हं? आणि हे बघ, आपल्या घरातली आहे ना आपल्याला मान्यता लग्नाला देतील न देतील तो दुसरा प्रश्न झाला. हं? पहिला प्रश्न काय आहे मला की तुला ह्यातमधून बाहेर काढायचं आहे. तुझी आई प्रयत्न करते तुला ह्यातून जामीन मिळवण्याचा, पण तुझे बाबा बघितलं ना, त्यांनी जर स्वतः कंप्लेंट माघारी घेतली तर ह्यातमध्ये काही होणारच नाही. पण तुझे बाबा असं करत नाही ते. मला तुझ्या आईबापांना काही नावं नाही ठेवायचं, पण मी सुद्धा प्रयत्न करतोय. हं? आणि तू टेन्शन घेऊ नको, कुठल्याही मुलाला हो म्हणू नको लग्नासाठी. हं? लक्षात ठेव.
ठीक आहे सोमा, मी कुठल्याही मुलाला हो नाही म्हणणार, पण तू आहे ना, तू पहिलं तारा मावशीला बघ आधी कर. तू तुझ्या आईला सांगून बघ की मी शालिनीवर प्रेम करतो आणि तिच्यासोबत लग्न करणार आहे. करल का ती मान्य? तुझी आई नाही मान्य करणार, माझी आई सुद्धा मान्य नाही करणार, माझे बाबा सुद्धा मान्य नाही करणार, मला माहीत आहे. त्यामुळं का नाही माझे आई वडील जे डिसिजन घेतील ना तेच मला करावं लागेल बघ. मला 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 नाही माहीत बघ. माझ्या आईच्या मनामध्ये ना मला बोलून पण दाखवलं आईने. मला म्हणली शालिनी तुला ह्यातून बाहेर काढायचंय आणि ती संजय म्हणणार त्यासोबत लग्न लावायचंय. काय करू सांग बरं? आतापर्यंत मी माझ्या आईबापाला खूप दुःख दिलंय, आता ते जे म्हणतील तेच करणार सोमा. मी खरं सांगते मी. तू जर माझ्यावर खरं प्रेम करतोय ना तर तू तुझ्या आईला मान्य करायला सांग, तिला सांग सगळं की मी शालिनीवर प्रेम करतोय आणि तिच्यासोबत लग्न करणार आहे. माझ्या आईवडिलांना पण तू सांग व्यवस्थित, त्यांना कन्व्हिन्स कर, मगच लग्न करायला तयार आहे, नाहीतर नाही काय होऊ शकत.
ए शालू, ऐक ना, ऐक ना शालू. हे बघ, अरे बाळा, मी नाही तुझ्याशिवाय राहू शकत. मी तुझ्या प्रेम करतोय का. प्लीज मला मला थोडासा वेळ दे, मला थोडासा वेळ दे. हे बघ, मला आता चांगली नोकरी लागली. हां, आपण स्वतःचं घरदार घेऊ, मोठा बांगला घेऊ, गाडी घेऊ. हं? तुला मला लय सुख द्यायचंय. मी तुझ्यावर सच्चे प्रेम करतोय, कळलं का? हां, हे बघ, तुझ्या आईला सुद्धा मी समजून सांगल. हां, तुझ्या आईला मी हे सांगेल समजून की तुमच्या पुरीला मी अक्षरशः तुम्ही विचार नाही करणार एवढं सुखात ठेवल मी. हां, मी करतो, त्यांना कन्व्हिन्स करतो. पहिलं मला माझ्या आईला तरी सांगावं लागेल, पण एवढ्यात काही सांगत नाही, कारण माझ्या आईला माहीत झालं की तू आज सध्या पोलीस स्टेशनमध्ये आहे. काय करणार सांग बरं, मी आईला नाही सांगू शकत. हां, त्यामुळं मी हळूहळू सांगण्याचा प्रयत्न करतोय. तू तू फक्त धीर सोडू नकोस. प्लीज ऐक तू.
हो, चला बाहेर, वेळ संपली तुमची, चला बाहेर.
हॅलो, काळजी घे, येतो मी, येत जाईन भेटाय तुला.
ठीक आहे सोमा, तू पण तुझी काळजी घे, आईच्या विरोधात जाऊ नको प्लीज.
तू नको चिंता करू, येतो मी.
सोमा, मी तुझ्यावर खरंच प्रेम नव्हते करत रे, पण तुझी काळजी बघून, तुझं सच्च प्रेम बघून मला पण कधी प्रेम झालं काहीच कळलं नाही रे. खरंच मी नव्हते प्रेम करत. मला असं बघायचं होतं की तारा मावशीला एक कडू, तारा मावशीनेच तनयाला दाखवलं आणि माझा संसार उद्ध्वस्त केला, तारा मावशीनेच पोरगी दाखवली आणि माझ्या नवऱ्याचं लग्न लावून दिलं, म्हणून बदला घेण्यासाठी मी हे सगळं केलं होतं, पण वेगळंच झालं सगळं. I love you Soma, I love you. मी कधी प्रेमात पडली मलाच काही कळलं नाहीये. मला सोबत तुझ्यासोबत लग्न करायचंय, पण तुझ्या आईच्या विरोधात जाऊन, माझ्या आईवडिलांच्या विरोधात जाऊन नाही करायचं, नाही करायचं असं. काय रे, एक मिनिट, तू त्या तारा मावशीच पोरग आहे बरोबर ना? हं?
हो हो काकू, तारा मावशीच पोरगं आहे मी. सोमा सोमा नाव आहे माझं. येतो मी, काम होतं ना जरा, त्यामुळं आलो तुम्ही, बोलतो नंतर मग.
कशाला परत कशाला बोलायचं? हा, काय काय बोलायचं बरं? तुला माहिती आहे का तुझ्या आईने सगळं वाटोळ केलं माझ्या पोरीचं आयुष्य आहे ना, तुझ्या आईने उद्ध्वस्त केलंय, माहिती आहे का तुला? हं? कुठली तरी झोपडपट्टीतली पोरगी दाखवली आणि लग्न लावून दिलं. हा, आणि माझ्या शालिनीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, तिला सुख भेटेल का? हा, तुझ्या आयुष्यात असं झालं तर कसं वाटेल तुझ्या आईला?
नाही नाही, तुमचं बरोबर आहे, म्हणजे माझ्या आईने असं नव्हतं करायला पाहिजे.
नव्हतं करायला पाहिजे, पण केलं ना. हं? ती कर्माची शिक्षा भुगते ना, माझी माझी पोरगी भुगते ना. केलं एक जणाने आणि निस्तरतंय दुसरंच जण. हा, ही सगळं पोलीस स्टेशनमध्ये तुझ्या आईला न्यायला पाहिजे पोलीस स्टेशनमध्ये, आणि चांगली जोड पण काढायला पाहिजे.
बरोबर आहे काकू तुमचं. मी मी तुमच्या शालिनीला सोडवण्याचा प्रयत्न करेल ना, जामीन भेटन ह्याचा नक्कीच प्रयत्न करेल, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
कशाला? तुमचं उपकार आहे ना लय झालं. हा, तुझ्या आईने माझ्या पोरीचा संसार उद्ध्वस्त केला ना, तिला उपकार झाला बरं का. हा, ह्या जन्मी तर फिरू शकत नाही, आणि तुझं अजून कशाला त्यातमध्ये भर? हं?
अहो काकू, मी म्हणतो ना की माझ्या आईने असं निर्णय नव्हता घ्यायला पाहिजे, पण तुमच्या पुरीला पुढं पुढं खूप सुख असणार आहे बघा तुम्ही. सुखाचे दिवस येणार आहेत, तुम्ही बघा तुम्ही.
ए तू नको सांगू माझ्या पुरीला पुढे सुखाचा दिवस येणार आहेत का दुःखाचं येणार आहेत. हां, तुम्ही जेवढं दुःख दिलं ना तुझ्या आईने तेवढं पुष्कळ झालं, कळलं का? हां, आणि माझ्या पुरीला आहे ना सुखाचे दिवस येणार आहेत, तुमची गरज नाही मला सांगायची. हे माझ्या शेजारी दिसलं का? हां, हे उभा, हे सुखाचे दिवस आणणार आहेत तिच्या आयुष्यात. हां, सुखाचे म्हणजे अक्षरशः ना ले काटे टाकले ना तिच्या वाटेला, कशी फुलं आता आणते बघ मी. आणि हां, तू कसं काय पोलीस स्टेशनमध्ये आला होता? तुझ्या आईला पोलिसांनी धरून नेलं काय? हां, दुसऱ्यांचे संसार उद्ध्वस्त करते आणि तिसऱ्यांचंच लग्न करते म्हणून पोलिसांनी धरून नेलं काय? धरून नेलं असेल तर आनंदाचीच बातमी, पेढे वाटायला मी तर तयार आहे, कारण माझ्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त तुझ्याच आईने केलंय ना, म्हणून म्हणलं.
अहो काकू, असं काय बोलताय?
मग कसं बोलू? आरती घेऊन ओवळू की तुझ्या आईने माझ्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, संसार सगळा धुळीला मिळवला. तुझा सुद्धा संसार चांगला होणार नाही, लक्षात ठेव, कळलं का? माझ्या पोरीचा संसार उद्ध्वस्त केलाय ना, तुझ्या आईला सांग ताराबाईला, तुझ्या पोराचा सुद्धा संसार नाही राहणार व्यवस्थित, टिकणार नाही.
आईला ही काकू काहीच बोलून देत नाहीत. कसं माझं आणि शालिनीचं लग्न होणार आहे राव, अवघड आहे. आणि ही शेजारचा दिसतोय वाटतं पोरगं, शालिनी म्हणत होती ती हीच दिसतोय काय संजय संजय म्हणणारा. ह्याला पर्सनली भेटावंच लागेल मला.
काय रे दात खेळ बसले? चालता हो चल, कळलं का?
सॉरी काकू, मी माफी मागतो, माझ्या आईने काही वागलं तुमच्या मुलीसोबत. येतो मी.
बघितलं का संजय, बघा तुम्ही कशी लोक असतात ते. काय ही ते हिचा मुलगा आहे बघा ती ताराबाईचा, आणि ती मेन आहे ना ताराबाई मेन आहे, तिने आहे ना ते अक्षरशः माझ्या पुरीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं बघा.
हो काकू, पण काकू मला असं वाटतं ह्या मुलाला बोलून काय उपयोग ना, ह्या मुलाचा काय दोष आहे ना? आता त्यांच्या आईने तसं केलं असलं तर त्याचं काय बिचारायची चूक आहे असं वाटतं मला.
अहो नाही नाही संजयजी, कसं आहे, ही जी आहेत ना ही झोपडपट्टीतली लोक आहेत ना, ही लय बाराची आहेत, तुम्हाला माहीत नाही.
बरं ठीक आहे, चला चला आपण शालिनीला भेटायला जायचं आहे ना, चला मग जाऊया, बघू काय होतंय, ती जामीन भेटतोय का नाही बघू आपण. चला.
हो हो चला चला.
अहो तारा मावशी, तुम्ही तर सोमा भाऊजीला सांगितलं पण नाही की आपण सोमा भाऊजीसाठी मुलगी बघायला चाललोय म्हणून. मग सोमा भाऊजीला असं सांगायला पाहिजे होतं, सोमा भाऊजी पण आले असते ना, आपणच कसं काय जाणार? हा
अगं तर नाही बाळा, सोमाला आत्ताच नाही सांगायचं, सोमा जरा टेन्शन मध्ये आहे. आपलं मुलगी बघायला जायचं म्हणजे लगेच काय माहितीये का, आपण यायचं बाया बाया पहिलं बघून सनी, हाय ओळखीचे एक चांगले ते म्हणत होते तारा मावशी या तुम्ही बघून सनी. हा त्यांना सांगितलं ना माझ्या सोमाला चांगली नोकरी लागली, आता गाडी बंगला घेणार आहे, चांगला श्रीमंत होणार आहे म्हणल्यानंतर काय आता. हा आणि हो कसं आहे माहितीये का, सोमाचं एकदा लग्न चांगलं झालं ना, एकदा चांगली अशी तुझ्यासारखी पोरगी भेटली का नाही झालं बाया, मग डोळं मिठायला टेन्शन बघ तुझ्या तारा मावशीला. पण सोमाला इतक्यात नाही सांगायचं, तुमच्या भाषेत काय म्हणतात सरपाय सरपळाय तसलं द्यायचं हाय बाया सोमाला माझ्या.
वाव तारा मावशी चांगले, पण कसं माहितीये का, मला वाटतं तारा मावशी सोमा भाऊजीला सांगितलेलं बरं. काय माहित सोमा भाऊजी म्हणजे कुणाच्या प्रेमात बिमात पडला असेल तर. हा, कारण कसं माहितीये का, तुम्ही त्यांना विचारायला तर पाहिजे ना की अरे सोमा तुझ्यासाठी मुलगी बघतोय, मग तुला काय तुझ्या आहे का काय एखादी पसंत तुला कुठली, असं विचारा की, कारण पुढं काय पण प्रॉब्लेम असू शकतो म्हणून म्हणलं मी.
अगं नाही ग तनया, नाही बाय, माझा सोमा लय चांगला आहे. हा अगं मला सोडून गेला होता, नंतर आल्यानंतर कसला रडलं माझं लेकरू बाई, लय रडलं. मला म्हणलं आहे मला तुला लय सुख द्यायचंय, तुला लय सुखात ठेवायचंय, मी लय चूक केली, तुला सोडून गेलो बाबा नसताना. हा असं म्हणलं. अगं लय गुण आहे माझं पोरग, माझ्या शब्दाच्या बाहेर हाय वय तवा. हे अजिबात नाही, माझ्या शब्दाच्या बाहेर नाही वय माझं पोरग. त्याला चांगलीच पोरगी बघायची बायान. हा आणि आता मी हाय त्याची आई हाय, मी काय वाईट बघणार होय. हा अशी तुझ्यासारखी समजूतदार, सगळ्यांना मिसळून घेणारी, चांगले बोलणारी, नीटनीटका संसार करणारी बघायची त्याला. ताराबाई बघ नीट बघ पोरगी, नाहीतर आणशील पहिले ते शालिनीसारखी आमच्या. बघितले ना कशी भेटली, चांगली चांगली म्हणून त्या माणसाने सांगितलं लय लय पोरगी चांगली, हा संसार लय भारी करल, असं करल तसं करल. काय झालं माझ्या पोराच्या आयुष्यात ही पोरगी जर नसती आली तर आयुष्य तसंच वाया गेलं असतं का नाही माझ्या पोराचं. हा सोन्यासारखी आता हिथं नाही, माझ्या पोराचा संसार किती चांगलं करते, झालं अंगणात एखादं लेकरू खेळलं म्हणजे झालं. हा म्हणूनच म्हणते चांगलं आहे ना, नीटनीटकं बघ बाया, लगेच घाई करू नको. सोमाला पण विचार पसंत हाय न हाय नाही, येऊ आपण बघून येऊ, तसं काय नाही. आपण बघून आलं म्हणजे कुठं लगेच काय लग्नाला उभा उभा राहणार आहे सोमा तरी. पण कसं आहे विचारलेलं बरं असतं, आपण बघून चालत नसतंय. ज्याला संसार करायचा त्याने बघणं गरजेचं आहे, एकामेकाला पसंत पडणं गरजेचं आहे, हाय का नाही? अगं बाळूची आई नाही नाही तसं मी सांगितलं ना, माझं पोरग माझ्या शब्दाच्या बाहेर नाही ग, अजिबात नाही. आणि आता मी चांगले तर नाही यासारखी मस्त पोरगी बघणार आहे आणि हे लग्न उरकून टाकणार आहे. आता सोमा म्हणतोय आई आत्ताच नाही म्हणतोय, माझं आधी नीटनीटकी नोकरी व्यवस्थित लागू दे मला, घर घेऊ दे, गाडी घेऊ दे, मग बघू म्हणतोय लग्नाचं. विचारलं होतं की मी म्हणलं अरे सोमा आता आपलं पोरगी ही बघावं म्हणलं, माझ्या ओळखीने हाय, पण ते नको म्हणतोय आहे म्हणतोय एवढ्या लवकर नको म्हणतोय, थांब जरा म्हणतोय, 2-3 वर्ष थांब म्हणतोय, असा म्हणतोय. आणि 2-3 वर्षाने माझं काय भरोसा बे, पुटकरणं कधी जायचं का काय खरं आहे बे. म्हणून माझ्या डोळ्यासमोर नको आहे माझ्या लेकराचं संसार थोडा तरी बघायला, नातवंड खेळवायला. नाही नाही तसं काय नाही बाळूची आई, तू बरोबर बोलते, पण नाही बाया ती चांगली माणसं आहेत. बरं बाया ताराबाई, सोमाने चांगली शाळा शिकला, चांगली नोकरी कमवली हाय काय. शाळा शिकणं पण लय गरजेचं आहे का नाही? शाळा शिकलं म्हणजे चांगली नोकरी लागते, मग घरदार ही होते. आता बाळूला लहानपणी म्हणायचे अरे जा शाळा शिक शाळा शिक, कसलं शाळा शिकताय शाळेत म्हणून जायचं ना दुपारपर्यंत शाळा शिकायचं आणि यायचं वापस, असं पोरगं होतं बाळू म्हणणार. झालं आता काय कसलं करतंय शेती आपलं, आणि आता काय झालं त्याचा संसार झाला आता म्हणल्यावानी. पण जरा थोडंसं वाटतंच की ग, नोकरी असल्या जरा 2 पैसे जास्त येतं, पैसे असल्या माणूस घरदार हे चांगलं बांधतच की ग. हा झाला बाया तारा मावशी तू आहे ना, तुझं आयुष्य काढलं असल्या घरात म्हणल्यावानी मडक्या तोडक्या, पण तुझं पोरगं तर मात्र चांगलं गाडीत फिरन आणि चांगलं बंगल्यामध्ये राहील तुझी सून ही. हा सुनाला हाय बाय काय टेन्शन नाही, आयत्या पायतं येते की हाय का नाही ग, पण सासूने काढलं म्हणून असल्या दिवस.
अगं बाळूच्या आई जाऊ दे आता. हा बाळूच्या नशिबात उलट घेत नाही, चांगले आले झाले की आता संसार काय. आणि हाय की तुम्हाला पोटापुरता हाय चांगलं पिकनिक ते जमिनीत ही घरदार हाय. आजचं उद्या काय 2-3 वर्षांनी होईल की तुमचं चांगलं घर, काय होणार नाही होय. हा आणि हो आता सून जरी आयत्या पायत्या आली तर कसं असतं माहिती आहे का, ते तिकडल्या पण तिच्या आईबापाने तिला चांगली शाळा शिकवलेली असती. आणि कसं आहे ते पोरगी म्हणणारी पण कोणती तरी नोकरी करते जून. ती लोक म्हणली आमची पोरगी पण आहे ना चांगल्या नोकरीला लागणार आहे का लागली असं काहीतरी म्हणले. मग आता हे सोमाला चांगली नोकरी, माझ्या सून होणारी तिला चांगली नोकरी म्हणल्यानंतर हा लय अगं मग कसं आहे माहिती आहे का, तिचा त्यांचा संसार चांगला झाला की झालं, मग काय असतंय तेव्हा. आपण काढू दे ग, आपण कसं आहे कसल्या तरी मोडक्या तोडक्या घरात राहायची सवय आपल्याला पहिल्यापासून आणि आपलं आयुष्य गेलं आता. हा 4 दिवस नीट नेलं आपल्याला बंगल्यात, आणि मला बंगल्यात नाही बाई करमत नाही तसल्या बंगल्यामध्ये. मला आपलं असं पटांगणात मोकळे हवा बरी वाटते, ते बंगला चांगलं मला नाही आवडत माहिती आहे का. पण आता माझ्या का नाही हो झालं चांगलं, सोमाचं टेन्शन नाही बघ. काय गत नाही हाय का नाही, बरोबर आहे का नाही?
हो हो, बरोबर आहे ना तारा मावशी, बरोबर आहे. चला मग तारा मावशी, वेळ व्हायला लागला, मग आपल्याला वापस पण यायचंय ना.
आणि बाळू कुठे? बाळूला पण चल म्हणले की बाळू येत नाही बे.
अहो तिकडे पुढे चौकात थांबल्यात ते. आताच मला फोन आला होता घरनं येताना, या म्हणलं तुम्ही लवकर. चला निघूया मग आपण.
आणि होय ग ताराबाई, कुठल्या गावची पोरगी आहे आणि कशी ओळख आणि कुठलं पाहुणा आहे, म्हणजे नात्यातलीच आहे काय? अगं बाळूच्या हाय नात्यातली आहे, म्हणजे नात्यातली नाही बरं का, आपल्या हाय ओळखीनेच असं ओळखीने हाय आहे, म्हणजे लांबचं लय लांबचं नातं आहे. हा चल तुला सांगते रोडने कुठलं नातं आहे आणि काय आहे. पोरगी आहे मग चांगली आहे, हे सगळे घरी चांगले आहेत त्याचे.
रश्मी, तू अचानकच काय आमच्या घरी? का हो पार्वती काकू, आणि तुम्हाला काय झालं असं, आजारी आहे का? आली म्हणलं काकूंची गाठ घ्यायला जावं म्हणून. अगं काय सांगू रश्मी, लय आजारी आहे. अगं दवाखान्यात चालली जरा अर्जंट, तू नंतर येते का ग बाय? हा अगं मी लय आजारी आहे, अगं जरा दवाखान्यात जाऊन येते, वाटलं नंतर येतो. नाही अहो काकू, मी नंतर काही येऊ नाही शकत आहे. हाय म्हणजे सुरमेश हाय खेळायला, आई वगैरे आहे. चला मी तुमच्यासोबत दवाखान्यात येते. हं? तुमच्यासोबत कोणीतरी पाहिजेत ना, काका पण दिसत नाही, चला मी येते. अगो बाया, रश्मी आल्यावर दवाखान्यात जाऊन जरा मला जे काय काम करायचे कशी करायची मी? हां पार्वती काकू काय झालं, चला ना आपण दोघी जाऊ दवाखान्यात. हं? चला मी येते. हा अगं नको नको रश्मी, जाते मी, कशाला उगाच तुझी बारकी पोरगी आहे आणि तीन. हा नाही बाई, जा जा तू जा घरी, मी जाते जरा. हा जातो. हो का पार्वती काकू, मला लय महत्वाचं बोलायचं होतं अहो, पण आता तुम्ही आजारी पडलात ना, लय महत्वाचं होतं बहुतेक. काय होतं ग महत्वाचं, काय होतं?
नाही, तुम्ही या दवाखान्यात जाऊन निवांत बोलू, हं? लय महत्वाचं आहे, कमीत कमी तासभर तर लागेल, हं? या तुम्ही जाऊन सनी. असं म्हणते का? बरं बरं ठीक आहे, मी दवाखान्यात नाही का नाही आत्ता गेली आणि आत्ता आले मग. हा, तुझ्याच घरी येते मी. ठीक आहे पार्वती काकू, जावा तुम्ही. या तुम्ही घरी, बोलायचं मला महत्वाचं बोलायचं. मला वाटतंय तुम्ही काकांना घेऊन आलं तरी चालेल, काकांसोबत पण महत्वाचं बोलायचं आहे ना म्हणून. नाही नाही अगं रश्मी, त्यांना वेळ नसतोय. तू मला सांग काय महत्वाचं आहे ते, मी सांगेल तुझ्या काकांना मग. हा, जाऊ का मी दवाखान्यात? काय बाय तू आली उभे उभे, तुला तर मी घरात बस म्हणले नाही, पाणी हे. हा, आजारीच आहे तर काय करावं आता. नाही पार्वती काकू, काय पाणी वगैरे प्यायला आणि चहा करायला काय तुमच्या इथं येईल ना, नंतर येईल, जेवणासाठीच येईल. हं? जावा तुम्ही जावा. बरं बरं ठीक आहे, जाते मी. मुर्दा बसवला ह्या रश्मीचा, नेमकी आडवी आली मला. दवाखान्यात जाऊन विचारायचं त्या सगळ्या सिस्टरला आणि डॉक्टरला भेटायचं पटकन की बाबा ही रश्मी कुणाची पोरगी हे सांगू नका, तुम्हाला मी पैसे दिलेत म्हणून. आणि ही लगेच आडवा आली आणि दवाखान्यात येऊ का म्हणत होती. पार्वती काकू, तुम्ही मला जन्म दिलाय आणि तुम्ही साधं मी एवढ्या दिवसांनी तुमच्या घरी आली तर तुम्ही मला म्हणलं सुद्धा नाही रश्मी घरात ये, बोलू बसू, आणि तुम्ही मला जन्मच कसं काय दिला? आश्चर्याची गोष्ट आहे. मला माहिती आहे पार्वती काकू, तुम्ही दवाखान्यात आजारी म्हणून नाही चाललं, तुम्हाला नक्कीच काहीतरी आहे ना तुमच्या डोक्यातही नक्कीच काहीतरी आहे भानगड, ते मला शोधून काढावंच लागेल. जावा तुम्ही, मी पण शोधून काढल्याशिवाय ना नाव नाही लावणार रश्मी म्हणून. गोड बोलून माझ्या आईची जमीन लिहून घेतली, पोरगी मी मारून टाकणार आहे असं म्हणलं, पोटच्या मोरीला तुम्ही मारून टाकाय निघालत. हं? मी पण बघूनच घेते तुम्हाला.